नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल दातपूर स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, सध्या कांद्याला महाराष्ट्रभरात आणि संपूर्ण देशात एका चांगल्या प्रतीचा दर हा मित्रांनो मिळत आहे. मित्रांनो, जर आपण महाराष्ट्रात बघितलं तर महाराष्ट्रात लासलगाव बाजार समितीत सुमारे 2700 ते 2800 रुपये कांद्याला दर हा मिळत आहे. सोलापूरला मित्रांनो सर्वोच्च 3500 रुपयापर्यंत, 3500 रुपयापर्यंत मित्रांनो कांद्याला दर हा मिळत आहे. आता मित्रांनो हैदराबाद, चेन्नई इथे कांद्याचा बाजारभाव हा 4000 रुपयाच्या जवळपास चांगल्या प्रतीच्या कांद्याला मित्रांनो हा भाव पोहोचलेला आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या काळात कांद्याचे भाव आणखीन वाढतील की सध्या जे भाव चालू आहे हे मित्रांनो टिकून राहतील? येणाऱ्या काळात शेतकऱ्यांनी कांदा विकावा का की अजून थोडीशी वाट पाहून, कांदा दर वाढण्याची वाट पाहून चांगल्या दराने आपला कांदा विकावा, या सर्व प्रश्नाची माहिती घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्याजवळ मित्रांनो नक्की शेअर करा. मित्रांनो, सध्या यावर्षी जर आपण विचार केला तर यावर्षी तुम्हाला सर्वांना माहीत आहे की यावर्षी कांद्याची लागवड ही मित्रांनो कमी झाली होती, <clears throat> उत्पादनही घटले आणि मित्रांनो ज्या प्रकारे एप्रिल महिन्यात, मे महिन्यात कांद्याचे दर हे पडलेले होते आणि या पडलेल्या दरातच आपल्या बऱ्याचशा कांदा उत्पादक शेतकरी बांधवांनी आपला कांदा हा विकला. कारण मित्रांनो प्रत्येक शेतकऱ्याला आर्थिक अडचणी असतात. एप्रिल मे महिन्यात मित्रांनो सर्व लग्नाचे समारंभ असतात, त्यामुळे पैशांची गरज ही नितांत आपल्याला भासत असते. त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी या कमी दराने आपला कांदा हा विकला. बऱ्याचशा शेतकऱ्यांजवळ मित्रांनो कांदा साठवणुकीचं माध्यम नाही, कांदा साठवणुकीसाठी जागा नाही, त्यामुळे त्यांना मित्रांनो मजबुरीने आपला कांदा विकावा लागला. आता मित्रांनो खूप थोड्या शेतकरी बांधवांजवळ हा कांदा शिल्लक आहे आणि त्यामुळेच कांद्याच्या दरात मित्रांनो वाढ ही होत आहे. मित्रांनो, सध्या जर आपण जुलै ऑगस्टचा जर विचार केला तर ऑगस्ट महिन्यापर्यंत कुठल्याही प्रकारचा देशातून नवीन कांदा हा बाजारात दाखल होण्याची शक्यता नाही आहे. ऑगस्ट महिन्यानंतर मित्रांनो ऑगस्ट सप्टेंबरमध्ये नवीन कांदा हा बाजारात येऊ शकते. मात्र तोपर्यंत जो हा उन्हाळ कांदाच आहे हाच मित्रांनो सर्व देशाला हा पुरवावा लागणार आहे आणि या कांद्याची मित्रांनो जे साठवणूक आहे ही कमी आहे, त्यामुळे जुलै आणि ऑगस्टमध्ये कांद्याचे भाव वाढण्याची शक्यता आहे.
पण मित्रांनो, काही शेतकऱ्यांना असं वाटत आहे की सरकार याच्यामध्ये काही हस्तक्षेप करणार का? कांद्याचे दर जर जास्त वाढले तर सरकार दर नियंत्रणासाठी काही पावलं उचलणार का? मित्रांनो, यावर्षी लोकसभा निवडणुकीत जो सत्ताधारी पक्ष आहे, या सत्ताधारी पक्षाला कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडून मोठा धक्का हा बसलेला आहे. त्यामुळे आता कांद्याचे दर नियंत्रित करणं, त्याच्यावर मित्रांनो काही निर्यात शुल्क लावणं किंवा इतर देशातून कांदा निर्यात करणं या असल्या प्रकारचे आता काम सरकार करणार नाही असे मला वाटते. म्हणून मित्रांनो, सध्या तर कांद्याचा दर चांगल्या प्रकारचा चालू आहे. तुम्हाला जर या दराने कांदा विकायचा असेल तर तुम्ही विकू शकता. मात्र जुलै आणि ऑगस्ट महिन्यात कांद्याच्या दरात आणखीही वाढ होण्याची शक्यता आहे. कांद्याचे दर हे मित्रांनो 5000चा टप्पा पण मित्रांनो ओलांडू शकतात. म्हणून तुम्हाला तुमचा कांदा कधी विकायचा आहे हे तुम्हाला तुमचं ठरवायचं आहे मित्रांनो. तुमची आर्थिक अडचण पाहून तुम्हाला हा निर्णय घ्यायचा आहे. पण कांद्याचे दर ऑगस्ट महिन्यापर्यंत तर आता कमी होणार नाहीत असं मला वाटते. या काळात कांद्याचे दर हे मित्रांनो वाढतच राहतील. मात्र जसा नवीन कांदा बाजारात दाखल होईल तसं तसं मित्रांनो मग कांद्याचे दर कमी व्हायला सुरुवात होत जाईल. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती आपल्याला कमेंट करून नक्की कळवा आणि आणखी जर तुमचे काही प्रश्न असतील तर ते आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि हा व्हिडिओ आपला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.